फेटा गिटा बंद.
आम्ही राहतो हा पसंत तुम्हाला आयडिया सांगतो. एक आता
घे का, हे घे का, हे घे.
हे.
घेते तिथे गेले म्हणून.
हा एक अळी आहे. देख. हे अळी आहे बा बारीक.
याचे पूर्ण वीस म्हटलं आला
मेली आहे.
भाऊ, पुरेची वीस मध्ये आला.
हो.
ये ना का.
याला अळी लागली आहे. त्याचं पाय बादली हे अळी लागली, हा गड्डा पडला,
हं.
त्याच्यानंतर हे गड्डे पडले म्हणजे शेंग आले. आणि हा जो फूल आहे हा करपत आहे. हा फूल करपते म्हणजे आता काही लागणार नाही त्याला, असं ते याच्यामुळे नुकसान आहे.
म्हणजे याच्यामुळे नुकसान होतं आहे.
हे याच्यामुळे म्हणजे बादलमुळे हे अळी आली, फूल करपणं सुरू झाला आणि त्याच्यामुळे हा तुरीच्या यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान आहे.
सांगा.
मी ज्ञानीराम ढोमण ढेंगे, राहणार खमाटा टाकळी. मी दीड एकराला तूर लावलो, पण यावर्षी क दरवर्षीप्रमाणे आठ नऊ क्विंटल माल निघायचा, पण यावर्षी काय आहे, बादलमुळे फूल गळत आहे न वरून काय पुन्हा अळीच्या खूप प्रदूषण वाटत आहे. तर यावर्षी कमसे कम दोन ते तीन क्विंटलच्या माल निघू शकते. याच्यापर्यंत लागत कमीत कमी अकरा ते बारा हजार रुपये लागली आहे.
आणि हाती किती पैसे येतील?
हाती आता कमसे कम आता सहा हजार किंवा पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या हिशोबानं तूर जाऊ शकते आता. पण काय आता मंडी ते रेट ठरवलं ना.
बरं, म्हणजे यावर्षी नुकसानच आहे.
यावर्षी नुकसानच आहे.
बोला.
गोवर्धन राजाराम राघोरचे, खमाटा. हे तुरीच्या फूल गळत आहे. त्याच्यावर काही अळीच्या फूल गळत आहे, अळीचा काय प्रादुर्भाव आहे, त्याची अधिक औषधी मारून काही उपाय नाही झाला आहे.
हा बादलमुळे झाला.
बादलमुळं हा इथला नुकसान होऊन राहिले. एकर भराची तूर आहे लावली.
माझं नाव विष्णुदास बाबूराव लोणारे, खमाटा येथे राहतो. माझ्याकडे शेती आहे दोन्ही तीन एकर. यावर्षी जो तुरीचा पीक लावलेला त्यामुळे आता ढगाळ वातावरण आला आणि त्या ढगाळ वातावरणामुळे तुरीचा पीक जो फूल आहे तो करपत आहे. त्या तुरीचा फूल करपत असल्यामुळे त्या ठिकाणी शेंग लागणार नाही आणि जी पूर्वी जे शेंग लागली आहे तिला अळी लागलेली आहे. अळी लागल्यामुळे ती अळी आता त्या तुरीला नाश करत आहे. औषधी मारून काही औषधी लागत नाही. त्याच्यामुळे यावर्षी तुरीच्या पिकाची कमीत कमी सत्तर टक्के नुकसान होणार आहे आणि त्यामुळे औषधी मारून औषधीसुद्धा लागत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडे शासनाने तात्काळ लक्ष द्यावा आणि तुरीच्या पिकाचे पंचनामे करावा, नुकसान भरपाई द्यावी अशी मी शासनाला मागणी करीत.
या परिसरात साधारण किती शेतकऱ्यांनी तूर तूर पिकाची लागवड केली आहे?
या एरियामध्ये कमसे कम पंधरा ते वीस शेतकऱ्यांनी तुरीची लागवड केली. दहा ते बारा एकर जमिनीमध्ये तुरीची पीक लागवड आहे.
माझं नाव आहे प्रकाश चतुरामजी भोपे. मी खमाट्याला राहत आहे न मी एक शेतकरी आहे. माझ्या जवळपास जवळ जवळ दोन एकर शेती आहे. त्यामध्ये थोडाफार तूर लावली आहे आणि तुरीच्या ह्या ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या पिकावर आणि फुलावर परिणाम झालेला आहे. ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या पिकावर म्हणजे फुलबार गळणे, अळी लागणे हेच प्रमाण जास्त दिसत आहे आणि तुरीची फसल कमी होत आहे.
अंदाजे तुमचं किती नुकसान होईल?
अंदाजे आमचे नुकसान चाळीस ते पन्नास टक्के नुकसान व्हायची शक्यता आहे.